एबीपी माझाच्या पाठपुराव्याला मोठं यश आलंय, कारण आमदार संजय गायकवाड यांच्या विरुद्ध आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. मरीन ड्राईव्ह पोलिसांकडून आता हा गुन्हा दाखल केला जातोय. संजय गायकवाड यांनी कॅन्टीन मॅनेजरला मारल्याच्या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा आता दाखल केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाच्या नंतर पोलिसांनी आता गुन्हे दाखल करायची प्रक्रिया सुरू केली आहे. मागच्या दोन दिवसांपासून एबीपी माझानं ही बातमी लावून धरली होती आणि अखेर आता एबीपी माझाच्या पाठपुराव्याला हे मोठं यश आलंय. आपण ही दृश्य सुद्धा बघतोय. दोनच दिवसांपूर्वी या कॅन्टीन मधल्या जे जेवण होतं ते शिळं होतं, त्यामुळे मारहाण करण्यात आलेली होती कॅन्टीन चालकाला आणि त्याच्यानंतर संजय गायकवाड यांच्यावरती विरोधकांनी सुद्धा टीकेची झोड उठवलेली होती, वेगवेगळ्या स्तरांमधून टीका केली जात होती. यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी एबीपी माझाच्या बातमीची गंभीरपणे दखल घेतलेली आहे आणि आता अखेर आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू झाली आहे. मरीन ड्राईव्ह पोलिसांकडून हा गुन्हा आता दाखल केला जातोय. कॅन्टीन मॅनेजरला मारल्याच्या प्रकरणी हा अदखलपात्र गुन्हा दाखल केला जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आज सकाळीच याविषयी भूमिका स्पष्ट केलेली होती. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाच्या नंतर पोलिसांकडून आता गुन्हे दाखल करायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे एबीपी माझाच्या पाठपुराव्याला हे मोठं यश आलेलं आपण पाहतोय. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल केला जाणार आहे. तर आमदार संजय गायकवाड यांनी शिळं जेवण दिल्यामुळे कॅन्टीन चालकाला बेदम मारहाण केलेली होती, याची दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. अगदी बुक्के मारलेले होते या कॅन्टीन चालकाला आणि त्यानंतर आता गुन्हा दाखल करायची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सूरज,
नक्कीच संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाणीनंतर आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी suo motu घेत त्या ठिकाणी अदखलपात्र गुन्हा हा आता दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर माध्यमांपासून सर्व विरोधकांकडनं त्यांच्यावर टीका होत होती आणि आतापर्यंत गुन्हा दाखल का केला जात नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात होता. याच एकूण प्रेशर नंतर आता पोलिसांनी suo motu घेत या संपूर्ण प्रकरणात अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. यावरच आता नेमकं विरोधक काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी jitendra awhad आहेत, ते देखील आहेत. सर, अदखलपात्र गुन्हा एन सी दाखल केलेली आहे मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये,
नाही, आता हे नशीब समजा की गुन्हा दाखल झाला आहे, तर दखलपात्र आहे का अदखलपात्र आहे सोडून द्या. हे सरकार सत्तेत असताना खून लपवले जातात, खुनातले आरोपी लपवले जातात. यांनी गुन्हा नोंदवला हे म्हणजे धन्य झालं पाहिजे सगळं.
अशाच प्रकारे जर अपेक्षा आहे का? खरं तर मारहाण आपण पाहिली तर गंभीररित्या करण्यात आली होती.
नाही नाही आता त्याच्यामध्ये कलम.
अगदी सूरज, मी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते, आपण थेट जाऊयात. आपल्यासोबत स्वतः संजय गायकवाड आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी संवाद साधतायत, आपण जाऊयात.
हा गुन्हाच नसतो.
सर, तुमच्यावर marine drive police स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल होतोय, प्रक्रिया सुरू आहे, काय म्हणाल?
मी सांगितलं गुन्हा दाखल झाला तर मी सामोरं जाणार आहे, सामोरं जाईल.
नाही, पण एवढी गंभीर मारहाण झाल्यानंतर आता गुन्हा दाखल होतोय, विरोधकांनी आवाज उठवलाय आणि त्यामुळे हा गुन्हा दाखल होतोय का?
गंभीर दुखा गंभीर नाहीये, कोणी मेडिकल तर कोणाचं झालेलं नाहीये, कोणाला कुठली इंजुरी नाहीये, त्याच्यामुळे गंभीर मारहाण नाहीये, ही सौम्य मारहाण आहे, त्याच्यामुळे गुन्हाही सौम्यच आहे.
नाही, पण एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या आमदारावर अशा प्रकारे मारहाण करण्याचा गुन्हा दाखल होतोय, तुमचा पक्ष यासंबंधी काय भूमिका घेणार?
का माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला का माझ्यावर काही करप्शन करायचा झाला, मारहाणीचाच झाला आणि मी ते मान्य करून राहिलो.
नाही, पण पोलिसांनी ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी दखल दिल्यानंतर गुन्हा दाखल होतो असं विरोधक म्हणतायत.
कशाही प्रकारे गुन्हा दाखल झाला असेल मी त्याला फेस करणार, पण माझ्या नॉलेजप्रमाणे माझ्यावर अशा प्रकारचा गुन्हा दाखल करायचा किंवा कंप्लेंट याचा पोलिसांना अधिकार नाही.
तर यात खरं तर हा गुन्हा दाखल झालाय, यानंतर खरं तर तुमची तुमची पुढील प्रक्रिया काय असणार आहे?
काय नाही, मी फेस करणार, काय प्रश्न असणार आहे, फाईट करू. पोलिसांनी जबाब नोंदवला तर जबाब देऊ, याच्या पलीकडे काय.
तर अशा प्रकारे नक्कीच आमदार संजय गायकवाड म्हणतायत की मी हा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा मी आता फेस करेल आणि खरं तर पोलिसांना माझ्यावर अशा प्रकारे गुन्हा दाखल करण्याचे खरं तर अधिकारच नाही असंही संजय गायकवाड म्हणतायत.
संजय, खरं तर आता आपण संजय गायकवाड यांची भूमिका जाणून घेतोय, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की ही सौम्य मारहाण होती. अजूनही ते त्यांनी केलेल्या मारहाणीचं समर्थनच करतायत का?
तुम्ही जी मारहाण केली आहे ती तुम्ही म्हणताय की ती सौम्य आहे, तुम्ही या मारहाणीचं समर्थन करताय,
अरे मी केलं ना, किती वेळा समर्थन केलं ना, मी कबूल केलं, आणखीन काय करायचं आहे?
पण या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप आहे?
अजिबात पश्चाताप पण नाही आहे, मी हेही तुम्हाला सांगितलं. आणि ज्यावेळेला कुठला फिर्यादी तक्रार, एखादा फार तीनशे दोनचा गुन्हा असेल, तीनशे आठचा असेल किंवा एखादा याच्यामध्ये पोलीस फिर्यादी होऊ शकतात, पण माझ्या प्रकारात कोणी तक्रारच दिली नाही मारणाऱ्यांनी, मार खाणाऱ्यांनी.
नाही, पण तुम्ही केलेल्या या कृतीमुळे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्या मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावं लागलं, सरकार सुद्धा यात अडचणीत येऊ शकतं, त्यानंतर विरोधकांनी भूमिका घेतल्यानंतर हा गुन्हा दाखल झालाय.
बघा, सरकार अडचणीत येण्यासारखा काय एवढा मोठा विषय आहे का? एक छोटीशी सौम्य मारहाणीचा विषय आहे, येणे कुठं सरकार अडचणीमध्ये येणार आहे? मी काय त्याच्यामध्ये फार काही असं काही महाराष्ट्राचं नुकसान होणार आहे आणि फार असं काही केलंय का त्याच्यामध्ये?
पण विरोधकांनी हा मोठा मुद्दा समजलाय.
नालायक विरोधक आहे.
तर नक्कीच आपण बघू शकतोय की विरोधक हे नालायक आहेत असंही संजय गायकवाड म्हणतात आणि मी मोठा गुन्हा सुद्धा केलेला नाही असं.
ठीक आहे संजय, स्वतःच्या स्वतःच्या मारहाणीचं समर्थन करण्यासाठी आता संजय गायकवाड यांनी विरोधकांना नालायक ठरवलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही त्यांच्यासोबत बातचीत केली यासाठी. पुन्हा एकदा सूरज सावंत आहेत आमचे प्रतिनिधी, आपण जाऊयात. सूरज, आपण संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया घेत होतो. त्यांचं अजूनही हेच म्हणणं आहे की मला माझ्या कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप नाहीये, मी मारहाण केली ती अद्यापही सौम्य होती आणि त्यांनी स्वतःच्या मारहाणीचं समर्थन करताना विरोधकांना नालायक ठरवलेलं आहे.
नक्कीच अशा पद्धतीने ज्या पद्धतीने संजय गायकवाड हे वक्तव्य करतायत याचा खरं तर विरोधकांकडनं तितक्याच गंभीरतेने याची दखल घेतली जाईलच.
हम्म
मात्र ही सौम्य मारहाण नव्हती. आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने संजय गायकवाड हे मारत होते हे कुठेतरी गंभीररित्या होतं आणि त्याचीच दखल आता पोलिसांकडनं घेण्यात आलेली आहे.
हम्म
दोन दिवसांपासून पोलिसांनी यामध्ये कुठली ॲक्शन घेतली नाही. खरं तर ज्या व्यक्तीला ही मारहाण झाली होती त्याच्याशी देखील पोलिसांनी संपर्क केला, त्याला देखील तक्रार करण्यासंदर्भात विचारणा केलेली होती, मात्र तो तक्रार देण्यास पुढे न आल्यामुळे आता पोलिसांकडनं स्वतःच सुमोटो घेत या संपूर्ण प्रकरणी आता अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
विरोधक, माध्यम यांच्या एकूणच टीकेनंतर पोलिसांनी ही भूमिका आता बदललेली आहे. मात्र हा अदखलपात्र गुन्हा जो नोंदवलेला आहे त्यावरती विरोधक समाधानी आहेत का, आणि या अदखलपात्र गुन्ह्यानंतर ज्यावेळी पुण्यामध्ये supriya sule यांनी देखील तक्रार दिली आहे त्याची देखील कशा पद्धतीने दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
मात्र गंभीररित्या मारहाण करण्यात आली होती, आपण सगळ्यांनीच ते व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने ते स्वतः म्हणतायत की या मारहाणीचं कुठलंही त्यांना सोयरोसूतक नाहीये असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाहीये.
हम्म
त्यावरूनच कळते की ते काय मानसिकतेतनं आहेत आणि एकूणच या भूमिकेमुळे पक्षात देखील नाराजीची व्याख्या व्यक्त केली जात आहे.
हम्म
त्यामुळे आता गायकवाड यांच्या बाबतीत पुढे काय होतं, पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं राहणार आहे.
हम्म
एक एक करून आपण पाहिलं तर शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं जे गोष्टी घडत आहेत त्यामुळे पक्ष आणि मुख्यतः एकनाथ शिंदे यांच्या देखील अडचणी वाढताना पाहायला मिळत आहेत.
ठीक आहे, अगदी. सूरज, ज्या पद्धतीने तुम्ही माहिती देताय, ज्या व्यक्तीला, ज्या कॅन्टीन मालकाला मारहाण करण्यात आली त्याला पोलिसांनी सांगी या सगळ्या घटनेच्या संदर्भात विचारणा केली होती, मात्र तो पुढेच आला नाही या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार देण्यासाठी. दहशत होती त्याच्या मनामध्ये गायकवाडांच्या संदर्भातली?
नक्कीच एक राजकीय व्यक्ती आहे, त्याच्या विरोधात तक्रार केली केल्यास कुठेतरी पुढे परिणामांना सामोरं जावं लागू शकतं या अनुषंगानेच तो तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हता.
हम्म हम्म
मात्र पोलिसांकडनं त्याला दोन ते तीन वेळा संपर्क करण्यात आला होता. पुढे येऊन आपली बाबा काही आपली बाजू मांडायची आहे का याबाबत देखील विचारणा करण्यात आली होती. मात्र तो समोर येऊन तक्रार देण्यास तयार नव्हता, अशीच माहिती पोलिसांकडून आतापर्यंत देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आता पोलिसांनी यामध्ये सुमोटो घेत त्यांचे जे मिल स्पेशल आहे जे इकडे गस्त घालत असतात, या मारहाणीनंतर ते घटनास्थळी पोहोचले होते. तिथले प्रत्यक्षदर्शींशी बोलल्यानंतर जी घटना समोर आलेली आहे त्या आधारावरती आता हा अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तरी अदखलपात्र हा गुन्हा नोंदवला असला तरी पुढे त्याचं रूपांतर हे गंभीर गुन्ह्यांमध्ये होतंय का हे पाहणं महत्त्वाचं राहील.
हम्म अगदी सूरज, या संदर्भातला आणखी एक प्रश्न. खरं तर गेल्या दोन दिवसांपूर्वीचं हे प्रकरण आहे आणि सातत्याने ABP Majha पाठपुरावा करताय, तुम्ही सगळे प्रतिनिधी आहात ते सुद्धा या सगळ्याचा पाठपुरावा करतायत. एक यामधली आणखी एक गोष्ट ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी याआधी असं म्हटलं होतं की या सगळ्या संदर्भात नेमकी काय ऍक्शन घ्यायची किंवा कसं बघायचं या सगळ्या घटनेकडे हे विधानसभेचे अध्यक्ष ठरवतील. मात्र आज स्वतः त्यांनी एबीपी माझाच्या बातमीची दखल घेतली आणि त्यांनी सकाळीच असं म्हटलं की पोलिसांवरती या सगळ्याची जबाबदारी आहे आणि अखेर आता पोलिसांनी गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
नक्कीच यामिनी, पोलिसांवरती हा संपूर्ण या संदर्भातला निर्णय सोपवल्यानंतरच पोलीस कुठेतरी ऍक्शन मोडवरती आले. ज्यावेळी कुठल्याही गुन्ह्यांमध्ये ज्यावेळी तक्रार देण्यासाठी तक्रारदार पुढे येत नाही त्यावेळी पोलीस suo motu घेत ती तक्रार नोंदवतात आणि त्यानंतर हा गुन्हा देखील दाखल केला जातो. तीच पद्धतीने या संपूर्ण प्रकरणात देखील पोलिसांनी suo motu घेत तक्रार नोंदवली आणि त्यानंतर हा अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता यामध्ये जर तक्रारदार कालांतरानंतर पुढे आला तर त्याला तक्रारदार बनवलं जाऊ शकतं आणि नंतर पुढे या गुन्ह्याचं स्वरूप देखील बदल बदललं जाऊ शकतो.
हम्म
दुसरीकडे supriya sule यांनी जी पुण्याच्या स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे त्याचा देखील रेफरन्स घेतला जाऊ शकतो आणि पुढे या अदखलपात्र गुन्ह्याचं रूपांतर हे दखलपात्र गुन्ह्यामध्ये देखील केलं जाऊ शकतं.
बरं.
त्यामुळे एकूणच आता तरी अदखलपात्र गुन्हा नोंदवलेला आहे, मात्र त्याच्यावरती देखील विरोधक समाधानी नाहीयेत, कारण जी मारहाण करण्यात आली होती ती गंभीररित्या होती आणि त्याच मारहाणीच्या नंतर आता अदखलपात्र गुन्हा नोंदवलेला आहे.
हम्म हम्म
याच्यावरनं देखील आता विरोधक म्हणतायत की सरकार त्यांचं आहे म्हणून अदखलपात्र गुन्ह्यांवरती हे सगळं भागवलं जात आहे, मात्र जी घटना आहे ही गंभीर आहे.
हम्म
कुणीही तक्रार देण्यासाठी पुढे न आल्यामुळेच आता suo motu घेत पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा नोंदवलेला आहे.
बरोबर. अगदी सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.